हॅलो, नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत आहे आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आलेलो आहे आम्ही दोघे बुद्ध लेणी.
चालून चालून पाय दुखायला लागले. बापरे.
आणि इकडे बघा, लहान मुलांसाठी तर जत्राच भरलेली आहे. खूप सारे खेळणी वगैरे आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे आहे असं त्यांनी फलक लावलेलं होतं. हेच की 9 दिवस जे घट बसून वगैरे हे झाले असतील ते आता बुद्ध लेणीला आले असतील असं फलक लावलेलं होतं.
आलेलो आहे आम्ही बुद्ध लेणीला आणि इकडे खूप गर्दी आहे. बघू शकता, खूप गर्दी. मध्ये तर काही गेलो नाही आम्ही अजून. आणि एवढ्या गर्दीमध्ये फक्त बाहेरच आलोय आता, म्हणजे इथेच थांबलोय. आता बघू कसं जाणं होतंय. आणि चालून चालून खूप थकलोय आम्ही, एवढा चढ चढून आलोय. तर इकडे मिल्कशेक आहे. इकडे भेटतोय भात, सर्वजण भात.
आणि इकडे बघू शकता किती गर्दी होती आणि इकडे गाण्यांचा प्रोग्राम चालू होता. खूप क्राऊड होतं. तरी आम्ही संध्याकाळचं गेलेलो होतो, एकदम असे 5 वाजता तर घरातून निघालेलो होतो. आणि तिथे जाता करता आम्हाला जवळजवळ 6, 6:15 झाले होते. आणि जास्त वेळ आम्ही थांबलो नाही, म्हणजे अर्धा तासच थांबलो असेल. गाडी पार्क करायला आणि पायी पायी जायलाच आम्हाला जास्त वेळ लागलेला होता. तर मग
आता झालेली आहे रात्र, जवळजवळ 6:30 वाजले आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
नाही रे.